जर तुम्ही एक महिला असाल तर तुम्हाला हे माहीतच असेल की जर एक व्यक्ती जो की महिलांच्या हक्कांसाठी, महिलांच्या अधिकारांसाठी अटीतटीची लढाई लढला असेल तर आपल्याला ते एकच नाव ऐकायला येतं, ते म्हणजे डॉ. B.R. Ambedkar. Babasaheb नेहमी म्हणायचे की जर एक महिला शिक्षित झाली तर एक समाज शिक्षित होतो. खरं तर बाबासाहेबांसाठी हा काही राजकीय मुद्दा नव्हता किंवा निवडणूक जिंकण्यापुरती हा मुद्दा नव्हता, तर बाबासाहेबांसाठी ही एक सामाजिक क्रांती होती. डॉ. B.R. Ambedkar हे महिला अधिकारांना घेऊन किती सिरियस होते याचं जर एक उदाहरणच घ्यायचं झालं तर आपण हिंदू कोड बिलाची केस घेऊ शकतो. ज्यावेळेस हिंदू कोड बिलला पार्लमेंटमध्ये म्हणजे संसदेत पास करायचं होतं त्यावेळेस अनेक लोकांनी त्याचा विरोध केला, कारण त्यामध्ये महिला अधिकारांविषयी फार डिटेलमध्ये बोललं गेलं होतं. महिलांना काही मोठे अधिकार त्या ठिकाणी देण्यात आले होते जे धर्माच्या विरोधात होते. परंतु डॉ. B.R. आंबेडकरांनी त्यावेळेस आपला राजीनामा देण्याची देखील तयारी ठेवली होती. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही आज मला एक मंत्री दाखवा जो की महिला अधिकारांसाठी किंवा आपल्या मूलभूत अधिकारांसाठी राजीनामा देण्याची तयारी ठेवतो. मित्रांनो, खरं तर असं होतानाही आपल्याला दिसत नाही. यावरून आपण हे तर स्पष्ट करू शकतो की डॉ. B.R. Ambedkar हे महिला अधिकारांना घेऊन किती जास्त सिरियस होते. आज 26 नोव्हेंबर संविधान दिन आणि याचमुळे हा व्हिडिओ मी आपल्यासमोर आणलेला आहे. खरं तर अनेक महिलांना हेच माहीत नाही की त्यांना जे अधिकार देण्यात आले ते फक्त या संविधानामुळे केलं जातं या देशामध्ये, नाहीतर त्यांची जी अवस्था होती तुम्ही जर बघितलं संविधानाच्या आधी ही फार बिकट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच विविध मुद्द्यांवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.